वळा मान सन्मान इतिहास आणि परंपरा आणि या परंपरेच्या कोरेगावच्या हिंद केसरी मैदानातला सेमी फायनल सुटला
सुटला सुटला सेमी फायनल या आणि पाच मध्ये गाडी बाद झाली आणि इकडे आता सात गाड्या लढत चालू आहे.
सेमीचा पाच सुटला.
कोण होणार पाचवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय शेवटचा गुलालाचा मानकरी? मध्ये वेगाचा शेवट आहे आणि तिकडे पड्याला अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली. घरचा साज गावचा साज.
हा पंच आता निकाल द्या नऊच्या नऊ सेमीचे. आणि गावले कोण कोण बघा,
कोणतरी गावलं खाली,
कोणतरी नाही, किती जण गावले.
अँब्युलन्स वाले
अँब्युलन्स वाले निकाल रेषेवर अँब्युलन्स घेऊन या निकाल रेषेजवळ अँब्युलन्स.
आणि खाली अँब्युलन्सची गरज आहे का? होय, खालचे पंच खाली अँब्युलन्सची गरज आहे का?
स्क्रीनच्या समोर गर्दी करू नका. निकाल देणाऱ्या पंचांच्या व्यतिरिक्त निकाल.
हा.